श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्त असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. तर आजच्या व्हिडिओमध्ये म्हणजे व्लॉगमध्ये छोटासा व्लॉग तुमच्याबरोबर शेअर करत आहे. शेजारी बसलेली आहे बेला. ए बेला, बेला हाय कर सगळ्यांना. खूप आवडती बेला. बेलाला आम्ही टाय किती छान आणलाय बघा. बेला आहे बघ, बेला टाय दाखव. सोन्या, ए सोन्या टाय दाखव.
मी घालू?
थांब ना परी, थांब जरा दाखवूया आपण. बेलाला टाय आणलाय आमच्या बेलाला, छान छान टाय आणलाय बेला. बेला हाय कर. हाय हाय सगळ्यांना हाय. कसे आहात सगळे तुम्ही विचार.
ऐ ग.
God bless you. आणि ब्लॉगमध्ये काय झालं, कालच्या ब्लॉगमध्ये म्हणजे काल जो तुम्ही व्हिडिओ बघितलात त्यामध्ये मी तुम्हाला म्हटलं होतं की मी ओवीची शॉपिंग दाखवते आणि पूजा करता करता जे मी गप्पा मारायला लागले ती गप्पाच मारायला लागले, तो विषय संपलाच नाही. आणि नंतर मला कमेंट आले की ताई तुम्ही ओवीची शॉपिंगच दाखवली नाही. अगदी छोटीशी शॉपिंग आहे ती दाखवते. आणि ॲमेझॉनवरनं किचनसाठी एक वस्तू मागवली आहे ती पण दाखवते. आणि मग संध्याकाळी आज मुगाच्या डाळीची खिचडी करणार आहे. तुम्ही म्हणता ना ब्राह्मणी पद्धतीच्या तुझ्या रेसिपी दाखवत जा, म्हणून ती खिचडी झटपट खिचडी दहा मिनिटात होणारी तुम्हाला दाखवते. कधीही भूक लागली आणि करावीशी वाटली तर करा, या पद्धतीनं करा, खूप छान लागते. तुम्हाला दाखवते मी अगदी घरातल्या सामानात. सगळं माझ्याकडे कधीही नसतं. कोथिंबीर वगैरे मी खूप कमी यूज करते, वापरली पाहिजे माहिती आहे, पण मी नाही आणत, कारण आणली आणि महाग असली की आणत नाही, स्वस्त असली की आणते, वापरते. तर आधी तुम्हाला ओवीची शॉपिंग दाखवते. ओवीची शॉपिंग केली आहे आता. खूप छान मस्त कपडे मला वाटले तिचे. तिच्या कपड्यांचे तुम्हाला काल सांगितलं मी की माप वाढतंय तसे तसे तिला कपडे आता बसत नाहीयेत, म्हणून तिच्यासाठी काल सुंदर असे कपडे आणलेत, दोन तीनच आणलेत पण तुम्हाला दाखवते. खूप छान आहेत. टी शर्ट आधी तुम्हाला तिचा घरात घालण्याचा ड्रेस दाखवते. हा आहे टी शर्ट, हे बघा असा खूपच छान आहे एकदम, म्हणजे क्वालिटी खूप छान आहे. हा टी शर्ट आणि त्याच्यावरची त्याच्यावरची पॅन्ट कुठली आहे गोवी? हा याच्यावरची ही पॅन्ट आहे.
कशावरती ही.
ही नाही बाळा, ही पॅन्ट, ही पॅन्ट आहे बघा.
हम्म.
हा टॉप आहे आणि ही पॅन्ट आहे. असा हा सेटच घेतलेला आहे तिला, एकदम नाईट ड्रेस सारखा, म्हणजे नाईट ड्रेसच आहे. सेट घेतलाय की रात्री झोपताना कम्फर्टेबल, फुल डास वगैरे चालू नयेत, चावू नयेत, चालू नयेच म्हणते, चावू नयेत असे ड्रेस घेतलेला आहे तिला. तर ही पॅन्ट आहे आणि खूप सॉफ्ट असं मटेरियल आहे. घाल ओवी, हा खूप सॉफ्ट असं मटेरियल आहे हे.
हे घाल मला.
ते नाही, ते बाहेरचा कपडे आहेत, हे घरातले कपडे आहेत.
बाहेर चालू.
बाहेर बाहेर म्हणजे आपण इथल्या इथं चाललोय, त्यामुळं हे घालायचं नाही आज नाही, ते मी तुला सांगते ना कधी घालायचं.
हे घालू.
तिला लगेच घाई असते घालायची. तर हे घाल, हे आत्ता ओवी घालून सुद्धा तुम्हाला दाखवायला येईल दोन मिनिटात. तर ओवी घाल, घाल, त्याचं लेबल काढ.
घालू.
हा आणि दुसरा ड्रेस तिच्यासाठी आणलाय हा फुलबाईचा.
हम्म.
आता थंडी येईल बघा, अजून असे दोन तीन मी तिच्यासाठी घेऊन येणार आहे. फुलबाईचा टी शर्ट आहे आणि ब्रँडेड आहेत, म्हणजे हे कसे आहेत माहिती आहे का तुम्हाला सांगते. हा सातशे रुपयाचा नुसता टी शर्ट आहे, पण ब्रँडेड आहेत, म्हणजे असे लगेच खराब होतील. ऑली ऑली पॉप नावाचे कलर्स ऑफ चाइल्डहुड अशा कंपनीचा आहे. खूप छान आहे, सॉफ्ट मटेरियल आहे आणि बाहेरही घालू शकते, घरातही घालू शकते. आणि त्याच्यावर ही अशी खाली इलॅस्टिक असलेली पॅन्ट आहे. का ती बारीक आहे त्यामुळे तिला मी अंगाबरोबर बसणारे कपडे कमी घालते आणि असे लूज कपडे तिला जास्त मी यूज करते, त्यामुळे तिला ते छान दिसतात. असे लूज कपडे घातले की तिला ते छान दिसतात. त्यानंतर बाहेर घालण्यासाठी हा सुद्धा आहे थोडासा कॉस्टली, पण किती छान आहे बघा, कलरफुल आहे. आणि इथं असा त्याला हे आहे, गॉगल आहे. मला तर खूप प्रिंट आवडली, जाम प्रिंट आवडली. इथं असा बो दिलेला आहे. आणि ह्याची प्राइस प्राइस काय ह्याची दिसे ना मला, टॅग बहुतेक काढलाय त्यांनी. असाच काहीतरी सातशेच्या दरम्यान हा टॉप आहे, पण गॅरंटी दिली आहे त्यांनी, म्हणजे पाच सहा महिने याला काही होणार नाही, पण मुलं वाढतात, गॅरंटी आपण म्हणायचं आणि सोडून द्यायचं. तर असा टॉप आहे, कलरफुल हुडी आहे, म्हणजे त्याला मागं टोपी पण आहे छानपैकी. असा टॉप आहे. त्या टॉपवर मी ही पॅन्ट वेअर करण्यासाठी आणली आहे. हे बघा, अशी जीन्स तिच्याकडे नव्हती, होत्या त्या फिटिंगच्या होत्या आणि मला फिटिंगचे कपडे स्वतःलाच आवडत नाहीत, असे खूप फिट्ट कपडे. मुली बारीक दिसतात, खूप छोट्या मुली. त्याला असे बटन्स आहेत, किती छान दिसतोय बघा ड्रेस. अशी जीन्स आहे. तर हा एक ड्रेस तयार झाला तिच्यासाठी सेट. आणि तिला कपडे वापरायची खूप प्रचंड घाई आहे, असा सेट तयार झाला हा. त्यानंतर मग अजून एक सेट आणला, हा सुद्धा मला आवडला. ब्लॅक कलर आमच्याकडे नाही चालत, पण फक्त देवाला नाही चालत, असा इतर वेळेस घातला तर चालतो. किती छान आहे बघा, म्हणजे तिच्या मापात बरोबर स्लीव्ज वगैरे आहेत. आता नवरात्रीत नाही घालायचा, इतर वेळेस घातला तर चालतो. आणि खाली त्याला असे दोन हे दिलेले आहेत, नॉट्स दिलेले आहेत बांधायला. असं ओढून घ्यायचंय, असं ओढून घ्यायचंय आणि बांधायचंय, म्हणजे फिटिंगमध्ये बसणार. हा सुद्धा क्लास वेअरचा आहे, अठ्ठावीस साईज आणि किंमत आहे याची पाचशे साठ रुपये. खरंच लहान मुलांचे कपडे आपल्यापेक्षाही महाग आहे. आता माझ्या अंगावरचा आजचा ड्रेस बघाल तर हा फक्त चारशे रुपयाचा आहे आणि स्वस्तात मस्त, खरंच छान आहे एकदम. तर हा एक टॉप तिला घेतला आणि त्याच्यावर ग्रे कलरची जीन्स घेतली, ही पण लूज बॉटमची घेतली आणि याला पुढं खूप छान डिझाईन आहे. हे बघा, म्हणजे मुलींना असे कपडे लहान मुली असेपर्यंतच घालता येतात. हल्ली तर मोठ्या मुली पण असं घालतात, पण लहान मुलींना घातलेलं मला खूप आवडतं. छान असा क्यूट असा त्याच्यावर कार्टून आहे. आणि हा सेट जेव्हा घालेल तेव्हा मी दाखवेन नक्की, ओवीनं घातला की खूप छान आहे. आणि एक स्वेटशर्ट घेतलाय, म्हणजे एक शॉल टाईप घेतलंय, ते पण तिला खूप छान दिसतंय. घातला नाही अजून आता थंडीमध्ये. हे बघा, अशी शॉल आहे, स्लीव्ज वगैरे काही नाही याला, नुसती अशी वेअर करायची.
पूर्ण छातीला ऊब, पाठीला ऊब आणि गळ्याला ऊब ह्यानं लागणार. यामध्ये एक रेड कलर होता, तो एक मी घेऊन येणार आहे नंतर मला जमलं की. आत्ता मी एकच आणला. पुढं बटन्स आहेत, हे बटन मला वाटतंय हां बटन ओपन होतात, बटन ओपन करून घालता येते अशी आणि बंद करायचं. त्याला बाह्या बिया काही नाही आहेत, स्लीवलेस स्लीवलेस पण नाही आहे असा, त्याला स्लीवलेस पण नाही म्हणतायत, पूर्ण अंग झाकलं जाईल असा आहे. आणि हा कितीचा आहे बरं, ह्याच्यावर पण प्राइस नाही दिलेली, पण पाचशेच्या पाच पाचशे सा सातशे रुपयाचा आहे हा. खूप सॉफ्ट मटेरियल आहे. तर अशी ओवीची शॉपिंग. आणि आता ह्याच्यासाठी काय घेतलं दाखवते. पहिल्या सर किचनसाठी छोटासा कुकर मला हवा होता. काय झालं, ॲमे ॲमेझॉनवरनं स्वस्तातला मागवून बसले, किती सहाशे रुपयाचा, आणि एकदाच शिट्ट्या झाला आणि त्या कुकरचा घरातल्या घरातच स्फोट झाला, म्हणजे शिट्टीवर उडाली. नशीब मी वाचले, मला काही झालं नाही, स्फोट झाल्यासारखं झालं. म्हटलं आपण घ्यायला गेलो स्वस्तात, पैसे वाचवायला गेलो आणि कुकर तो एकदा वापरला आणि दुसऱ्यांदा तर त्याचा स्फोटच झाला. मग मी आता प्रेस्टीजचा छोटासा कुकर मागवला. हा मला भाज्यांना किंवा आत्ता आम्ही तिघच आहोत, खिचडीसाठी खूप छान आहे. ह्याला असं कुकरचं लीड पण दिलेलं आहे, हे बघा स्टीलचं लीड पण आहे आणि काचेचं लीड पण आहे. म्हणजे आपण ह्याला ॲज अ कढई म्हणून सुद्धा वापरू शकतो भाज्या वगैरे शिजवायला, असं स्टीलचं लीड पण आहे. तर किचनच्या किचनमध्ये आपला या गोष्टीचा समावेश झालेला आहे. आता हाच व्हिडिओ आठ मिनिटाचा झाला. मग मुगाच्या डाळीची खिचडीचा व्हिडिओ बहुतेक मी नंतर दाखवेन कधीतरी, किंवा शूट करून दाखवेन आणि परवाच्या दिवशी टाकेन, असं करेन. तर बघा मस्तपैकी हा कुकर आहे, तुम्हाला हवा असेल तर मागवा. प्रेस्टीज दीड लिटर प्रेशर कुकर, दोन हजार का बावीसशेचा काहीतरी आहे. आणि मला ह्याचं आवडलं की आपण हा पॅन म्हणून पण वापरू शकतो, म्हणून मला हा खूप जास्त आवडला. कुकरमध्ये आपण फ्लॉवरची भाजी, कोबीची भाजी असं सगळं करू शकतो, बी नुसतं झाकण लावून, म्हणून हा जास्त आवडला. शिट्टी एकच दिली आहे मला वाटते, हो शिट्टी एकच असती आणि गॅरंटी कार्ड दिलेलं आहे. आणि प्रे प्रेस्टीज वगैरे कसं हॉकिन्स प्रेस्टीज ह्याच्यावर आपण विश्वास ठेवू शकतो. जाता जाता तुम्हाला प्रोडक्ट दाखवते. भृंगराज शॅम्पू, केसाच्या सगळ्या तक्रारी जर तुम्हाला घालवायच्या असतील तर भृंगराज शॅम्पू मागवा. खाली नंबर देते सत्याहत्तर सत्तावन्न चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव एक्केचाळीस. हा भृंगराज शॅम्पू तुमच्या केसांचं गळणे, टक्कल पडणे, कोंडा, जे काही प्रॉब्लेम असतील, खूप जास्त प्रमाणात तुमचे केस गळतात आणि तुम्हाला ती गळती तात्काळ थांबवायची असेल तर हा भृंगराज शॅम्पू तुम्ही माझ्याकडून घ्या. फक्त दोनशे रुपयाला आहे आणि कुरिअर खर्च चाळीस रुपये, दोनशे चाळीस रुपयात आहे. एकदम दोन बॉटल घेऊन ठेवा, खूप चांगला शॅम्पू आहे. मी स्वतः आणि ओवीला सुद्धा वापरत आहे. शॅम्पू अतिशय छान आहे. आणि एक फेसवॉश तुम्हाला दाखवायचा आहे, मिनी कूल, म्हणजे क्ली क्लिन्झिंगचा फेसवॉश आहे हा. तुमचा चेहरा पूर्ण स्वच्छ करण्याचं काम हा करतो. तर हा फेसवॉश ज्यांना हवा त्यांनी मागवा, खूप चांगला आहे. दोनशे एकोणपन्नास एम आर पी आहे, तुम्हाला फक्त दीडशेला बसणार आहे. ब्रँडेड आहे हा मिनिकूलचा आणि अल्ट्रा ह्याचा ब्रँडेड आहे. दोनशे एकोणपन्नास एम आर पी आहे, फक्त आणि फक्त तुम्हाला दीडशेला बसणार आहे. No chemical, no paraben, no sulphate. तर दीडशेचा फेसवॉश आणि दोनशेचा शॅम्पू असं एकत्र मागवा, कुरिअर फ्री देईल. एक एक घेतलं तर कुरिअरचे पैसे द्यावे लागतील. तर हे दोन प्रोडक्ट आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवले. सगळेजण घ्याल अशी आशा व्यक्त करते. तुम्ही म्हणता की नाही की ताई आम्हाला तुला मदत करण्याची इच्छा आहे, तर ती अशाद्वारे करा. अशी मदत मी कुणाची घेणार नाही. तर मी माझ्याकडे जे प्रोडक्ट आहेत ते घेऊन तुम्ही मला मदत अवश्य करू शकता. तर हे शॅम्पू दोनशे रुपये आणि हा फक्त दीडशे रुपयाला देणार मी. अडीचशेचा आहे, दीडशे रुपयाला तुम्हाला देणार आहे. तर तुम्ही हा नक्की घ्या. अजून भरपूर प्रोडक्ट आहेत. असं का अवतार केला बाळा? हा गा ओवीनं ड्रेस घातला. ओवी उभी राहा, वर उभी राहा, वर बेडच्या. कसा दिसतोय बघा ओवीला. हा ओवीला छान दिसतं. जे काही आणेल ना ते इनशर्ट काढ बाळा, नको. हे बघ असा कॅपरे म्हणतात ना त्याला, कॅपरी तसा आहे. तर चला आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. आता स्वयंपाक करायचा आहे. देवाचं देवाला दिवा वगैरे लावून झालाय. वाजले आहेत सव्वा सात. तर आपण भेटूया नवीन ब्लॉग सोबत, नवीन कुठल्या तरी एखाद्या व्हिडिओ सोबत किंवा विषयासोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा, हसत रहा. श्री स्वामी समर्थ.